हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? भात आपला कधी कधी उरतोच ना, मग त्यापासून आपण शेजवान राईस बनवायचा का? त्यासाठी कढई ठेवलेली आहे आणि 2 चमचे तेल घातलं आहे, जिरे घालायचे आहेत, कढीपत्ता घालायचा आहे, एक कांदा उभा चिरून घेतला आहे तो पण घालायचा आहे आणि एक ढबू मिरची घालायची आहे. दोन्ही पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये लसूण घालायचं आहे, कांडून घेतलेलं आहे. सगळं चांगलं भाजून घेतल्यावर मीठ घालायचं आहे चवीनुसार. भातात तर मीठ असतंच ना, मग भाज्यांच्या पुरतं मीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. 1.5 चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जर पावभाजी मसाला नसेल तर तुम्ही सांबर मसाला किंवा किचन किंग मसाला घातला तरी पण चालेल. 2 चमचे शेजवान चटणी घालायची आहे आणि सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा मस्त, कोणाला कळणार पण नाही आपण शिळ्या भातापासून बनवलं आहे. वरून कोथिंबीर घालायची भरपूर. मेहनत आणि रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.